नमस्कार मंडळी, माझं नाव Shailesh Deshpande. Reshanmadhali Bhasha या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, ज्ञातांपासून अज्ञातांपर्यंत या दुसऱ्या पर्वातली आज मी सादर करणार आहे सोळावी कविता. कवितेचं नाव आहे मोकळी. मंडळी, रिचमंडमध्ये लुईस गिंथर बॉटॅनिकल गार्डनमध्ये मी एकदा गेलो होतो, तेव्हा त्या गार्डनमध्ये Terry Lacy यांनी काढलेलं Murmuration या नावाचं चित्र मी बघितलं. तुम्ही हे चित्र जेव्हा बघाल तेव्हा मला असं वाटतं की Terry Lacy यांनी या चित्रामध्ये एक शांतपणे बसलेली स्त्री काढली आहे आणि तिची नजर कुठेतरी दूरवर हरवलेली आहे, परंतु तिच्या डोक्याच्या वरून एक पक्ष्यांचा थवा तिच्या मागे झेप घेताना दिसतो. जणू तिच्या विचारांनीच मोकळं होण्यासाठी मारलेली भरारी, असा अशी एक जाणीव मला या चित्राकडे बघून झाली. तिच्या भोवतीची शांतता, त्या मुलीच्या भोवतीची शांतता, डोक्याच्या वरून उडणाऱ्या त्या पक्ष्यांचं लयबद्ध झुंड, आपण थवा असं म्हणू. मर्मरेशन टिपिकली हा स्टर्लिंग पक्ष्यांसाठी त्यांच्या थव्याच्या आकारासाठी आणि वेगवेगळ्या प्रकारे ते पक्षी जे उडतात त्याच्या त्याला मर्मरेशन असं म्हटलं जातं. खऱ्या अर्थाने मराठीमध्ये त्याला आपण थवा किंवा लय लयबद्ध झुंडीत उडणं असं म्हणू शकतो. सो ते मर्मरेशन दृश्य बघताना माझ्या मनात एक अंतर्गत मुक्ततेची जाणीव, प्रतिमा अशी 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 उमटली. हे पक्षी जणू म्हणजे आपल्या मनात साठलेले कावळे, विचारांचे, आठवणींचे, अपराधगंडाचे, न्यूनगंडाचे, आणि हे कावळे असे उडून जात आहेत अशी एक भावना माझ्या माझ्या मनात आली. त्यामुळेच मोकळी ही जी कविता मी आता तुमच्यासमोर सादर करणार आहे ती म्हणजे भावनांची आणि आठवणींची जणू अशी एक मुक्तता आहे. स्वतःच्याच छायेतून बाहेर पडून घेतलेली एक मोठी झेप म्हणजे म्हणजे ही कविता मोकळी. आणि ही ही कविता म्हणजे नुसतंच चित्रावर भाष्य नाही, तर ती जणू आपल्या सगळ्यांच्या आतल्या पिंजऱ्याची ओळख आहे. आपण जे स्वतःला गुरफटवून घेतो, पिंजऱ्यामध्ये कैद करतो, त्या त्याच्यातनं होणाऱ्या मुक्ततेची जाणीव जणू जाणीव आहे असं मला वाटतं. तर सादर करतो या यूट्यूब चॅनलवरची सोळावी कविता. कवितेचं नाव आहे मोकळी. मनातले कावळे उडून गेले अन पिंडाला शिवायला मी मोकळी झाले. मनातले कावळे उडून गेले अन पिंडाला शिवायला मी मोकळी झाले.
पापण्यांना भिजवून निष्पर्ण केले, पापण्यांना भिजवून निष्पर्ण केले अन बुंध्याच्या बंधातून मी मोकळी झाले. पापण्यांना भिजवून निष्पर्ण केले अन बुंध्याच्या बंधातून मी मोकळी झाले. मग मोकळं रान मोकळं आकाश, मग मोकळं रान अन मोकळं आकाश, पोकळीच्या पाशातून मी मोकळी झाले. मग मोकळं रान आणि मोकळं आकाश, पोकळीच्या पाशातून मी मोकळी झाले. घेऊन बुज बीजातून अशी भरारी, घेऊन बीजातून पुन्हा अशी भरारी की स्वतःच्या धिंडातून मी मोकळी झाले, स्वतःच्या धिंडातून मी मोकळी झाले. धन्यवाद मंडळी. कशी वाटली ही कविता ते जरूर कळवा. आणि हो, जर तुम्ही यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल आणि माझं फेसबुक चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर तेही जरूर करा. आता भेटूया पुढल्या भागात, तोवर धन्यवाद.